पंधरा नोव्हेंबरपासून महाराष्ट्रातील साखर कारखान्यांचा गळीत हंगाम सुरू झालाय. Kolhapur जिल्ह्यातील काही साखर कारखाने सुरू झालेत. वास्तविक गळीत हंगाम सुरू करण्यापूर्वी कारखान्यांनी ऊस दर जाहीर करणं गरजेचं आहे, पण अजूनही Kolhapur जिल्ह्यातील साखर कारखानदारांनी ऊसाचा दर स्पष्ट केलेला नाही. एफ आर पी अधिक किती रुपये देणार हे जिल्ह्यातील सर्व साखर कारखान्यांनी जाहीर करावं अशी मागणी ठाकरे गट शिवसेनेनं अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे यांच्याकडे केली आहे.
उसाच्या दराबद्दल ठाकरे गट शिवसेनेच्या वतीनं Kolhapur च्या अपर जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. सरकारनं जाहीर केलेल्या एफ आर पी इतका किमान दर देणं प्रत्येक साखर कारखान्याला बंधनकारक आहे. अनेक साखर कारखाने एफ आर पी अधिक काही रक्कम असा उसाला दर देतात. Kolhapur जिल्ह्यातील साखर कारखाने पंधरा ते वीस नोव्हेंबर दरम्यान सुरू झाले आहेत, पण अनेक साखर कारखान्यांनी उसाचा दर जाहीर केलेला नाही. त्यामुळं ऊस उत्पादक शेतकरी संभ्रमावस्थेत आहेत. केवळ कारखान्यांवर विश्वास ठेवून शेतकरी कष्टानं पिकवलेला ऊस कारखान्यांना देत आहेत. अशावेळी Kolhapur जिल्ह्यातील सर्व साखर कारखान्यांनी तातडीनं ऊस दर जाहीर करावा, त्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी साखर कारखानदारांची बैठक बोलवावी अशी मागणी अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख प्राध्यापक सुनील शिंत्रे, संजय चौगले, वैभव उगळे, संभाजी भोकरे, सुरेश चौगले, युवराज पोवार, बाबासाहेब पाटील, हर्षल पाटील, सूरज डावरे, राजू रेडेकर उपस्थित होते.